मी लहान असताना मला एक वेगळाच अनुभव आलेला तो क्षण आठवला की आजही माझ्या अंगावर काटा येतो. माझी सातवीची परीक्षा संपल्यावर मी मामाच्या गावी गेले होते. माझे मावस भाऊ, मामे भाऊ असे आम्ही सगळे आठ जण बच्चे कंपनी होतो. दिवसभर खेळून दमल्यामुळे रात्री लवकर जेवण करून लवकरच झोपी गेलो. रात्री बारा एकच्या आसपास आमचा कुत्रा सुजी भुंकत असल्यामुळे मला जाग आली. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे आम्ही सर्वजण अंगणात निंबोळीच्या झाडाखाली झोपलो होतो. लाईट गेलेली असल्यामुळे झाडांवर बसलेल्या काजव्यांचा लख्ख प्रकाश सर्वत्र पसरला होता. आकाशही निळेशार दिसत होते. आकाशात लुकलुकणारे चांदण्या जणू माझ्याकडेच पाहत आहे असे वाटत होते. मी अंगणातला दरवाजा उघडून बाहेर गेले. बाहेरही काळाकुट्ट अंधार पडला होता. दरवाजामधून मी सुजीला आवाज दिला. त्यानंतर बाहेर जाऊन पाहिलं तर तो शांत झोपला होता. रोडवर चहूबाजूला पाहिलं तर दूरवरपर्यंत कोणीच दिसत नव्हतं. मग आवाज कोणाचा येत होता हाच विचार करत मी दरवाजा बंद करून पुन्हा आत येईला निघाले. तोच अचानक मला एक माणूस माझ्या दिशेने येताना दिसला. त्या माणसाने पांढऱ्या रंगाचा सदरा, पांढऱ्या रंगाचे धोतर आणि पांढऱ्या रंगाचा फेटा घातला होता. हातामध्ये घुंगरू असलेली एक काठी होती. तो माणूस जसजसा पुढे येत होता तसतसा उंच होत चाललेला दिसत होता. मला वाटले मी पुन्हा मी झोपेतच आहे म्हणून पुन्हा डोळे चोळले आणि पाहिलं तर खरंच अशोकाच्या झाडापेक्षाही उंच असा माणूस हळूहळू माझ्याच दिशेने येत होता. जसजसा माझ्या दिशेने येत होता तसतसा मोठा होताना दिसत होता. अंधार असल्यामुळे त्या माणसाचा चेहरादेखील नीट दिसत नव्हता. फक्त पांढरेशुभ्र कपडे दिसत होते. भूत दिसले या विचारानेच मला घाम फुटला. माझ्या अंगावर काटा उभा राहिला. तो माणूस माझ्या समोरून जात असताना माझ्याकडे पाहिले देखील नाही. नंतर मी मागे वळून पाहिले तोपर्यंत तो माणूस गायब झाला होता. भीतीने दरवाजा बंद न करताच जाऊन झोपले. दुसऱ्या दिवशी मी माझ्या आजीला घडलेला प्रकार सांगितला. मग तेव्हा मला आजीने सांगितले की मलाही एकदा अशा प्रकारचा अनुभव आलेला. तो माणूस भूत नाही तर गावाबाहेर एक बापूजीवा देवाचं मंदिर आहे आणि तो माणूस नसून बापूजीवा देव आहे. रात्री बारा एकच्या दरम्यान पीराची स्वारी मंदिराकडे जायला निघते. आजीने सांगितले की सगळ्यांनाच बापूजी बापूजीवाचे दर्शन घडत नाही. क्वचितच लोकांना पीराच्या स्वारीचे दर्शन होते. पण मला आजही हे कळत नाही की मला खरंच हा अनुभव आलेला की मला भास झालेला आहे. ही कथा आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.